गावरान का बॉयलर आहे का सर? गावरान का बॉयलर? गावरान. गावरान चिकन बिर्याणी हा.
नाही नाही नाही, वो नहीं, वो नहीं, वो ये नहीं नहीं नहीं, वो नहीं।
एक मिनट वगैरह नहीं होते, मैंने मैसेज डाला तो बोले तो एक मैसेज डाला तो अर्जेंट लग रहा है। तो बोले देख के बोले शादी करके आके चलो करेंगे, अगर नहीं लगता तो
प्रकट प्रॉपर झालं नाही आज बघतात
हाँ.
मैंने उनको
प्ले होतं.
म्हणजे पारंपरिक नाही आहे. कोणी सुरू केलं मग हे?
हे अभिषेक ढमढेरे, भास्कर ढमढेरे आणि रवींद्र पाटील हे तिघांनी मिळून हे उद्योग चालू केलेला आहे.
बा तुम्ही इथं व्यवस्थापक आहात.
हो, मी तर व्यवस्थापक.
आणि आता हे जे म्हणत होते भाऊ कुठे गेले वगैरे ते
ते शेटचं शेटबद्दलच विचारत होतं.
शेठबद्दल. हां, तुमचा किती वर्षांचा अनुभव आहे हॉटेल व्यवसायातला?
मला आता वीस वर्ष प्लस झालेले आहेत या लाईनमध्ये.
वीस. काय अनुभव आहे?
अनुभव हेच आता कॅप्टन, मॅनेजर, ऑलराऊंडर म्हणजे थोडक्यात.
नाही, मी पदाचं नाही विचारतो, एकूण
एक मिनिट, एक एक मिनिट. हे आमचे सर आहेत, म्हणजे शेट आहेत.
शेठ.
हे यूट्यूबसाठी ते करतायत ते.
मला हा माणूस आवडला. अशा पद्धतीचा मॅनेजर कुठंच नसतो. ते सडीक आहेत का मालक?
मा मालक आहेत. हो, मालक.
सडीकच आहेत का?
हां,
सडीक आहेत का खूप?
नाही नाही नाही, दिवसभर आज काय हे असल्यामुळे.
नाही नाही नाही,
असं असतं का
हा, मग आता काय.
ते? ग्राहकाला देव मानणारे लोक असतात ना, ते धंद्याला मोठे होतात. परवा कुठल्या हॉटेलला थांबलो मामा आपण?
जास्त
तुमचं गाव कुठलं?
सुनो ना सर,
मी नगरचा आहे.
नगर.
पाँच मिनट में ना हमारे बड़े भाई आएंगे, वो सब ये बाइट बीट सब अच्छे
आता याच्यापेक्षा
आम्हाला मराठी येतं ना दादा.
दे दे सकते. येत आहे का? मग काय अडचण नाही.
हो.
आमचे मोठे भाऊ येतील, ते युट्यूबला सगळं तेच पाहतात.
आता याच्या याच्या याच्यापेक्षा याच्यापेक्षा
हॉटेलचा मॅनेजर मला पहिल्यांदा सापडला, तर आधी पहिल्यांदा मॅनेजरच्याच होतो.
ओके ओके, येतील आता पाच मिनिटं, कंपनीत गेलेले येतील ते.
याच्या याच्यापेक्षा चांगल्या पद्धतीने तुम्हाला ते मालकच आहेत ते पण.
कारण की युट्यूबचं त्यांना म्हणजे जास्त बोलणं फिरणं जास्त नाही का.
साधं मी पत्रकार आहे.
ओके.
याहीपेक्षा चांगलं तुम्हाला सविस्तर समजून सांगते ते आता जे येतील ना.
नाही, मला फार उत्सुकता नाही. मी तुमच्या पृथ्वीवरचाच आहे आणि हॉटेल हॉटेल करतच आयुष्य गेलं. चाळीस पंचेचाळीस वर्ष मी दौरे करतो आहे, राज्यात, देशात, परदेशात खूप हॉटेलं फिरून आलो आहे.
बर,
आज पहिल्यांदा वाटलं असं, खातो आणि आपला संबंध असल्यासारखे आपण निघून जातो, बिल देतो आणि निघून जातो.
बरोबर.
आज मला वाटलं कुणाशी तरी बोलावं, या हा या या व्यवसायातल्या माणसाशी बोलावं.
कुठंतरी रिलेशन मेंटेन व्हायला पाहिजे.
तुमचं अख्खा हयात हॉटेलिंगमधली हायवेला गेली.
नाही नाही, मी वेगवेगळ्या ठिकाणी गेलेलं आहे. म्हणजे जसं काय म्हणतात ना की जेवढं दाना पाणी लिहिलेलं आहे ते तेवढं आपण तिथं काढायचं. असं काही मालक चांगले भेटतात, काही नाही, असं आहे.
काही आपल्याला समजून घेणारे असतात, काही नाही समजून.
या हॉटेलची ख्याती होण्यासारखं काय आहे? का झाली असेल ख्याती?
ख्याती म्हणजे म पहिली गोष्ट म्हणजे मालक लोकांना छंद
हां, खायला घालण्याचा.
खायला घालण्याचा, ज्यातून म्हणजे कसं आहे अन्नदान, त्यांच्या मागचा उद्देश अन्नदान पण आहे आणि त्यांचं उपजीविका व्यवसाय या दृष्टिकोनातून हे स्थापन झालेलं आहे.
हां, व्यवसाय.
असं आहे.
त्यातले कटू आठवणी काय आहेत तुमच्या?
कटू आठवणी तसं आता मला तर तसं काही सांगता येणार नाही, कारण कसं आहे मी आता रिसेंटली चार महिने झाले जॉईन झालेलो आहे.
नाही, एकूण मागच्या कारकिर्दीत.
कटू आठवणी म्हणजे काही लोक, काही मालक लोक जीवाला जीव देणार आहेत. जसे आता हे या हॉटेलचे जे मालक आहेत जीवाला जीव देणारे आहेत, काही चुकलं तर समजून सांगणारे आहेत. तर बाकीच्या हॉटेलचे जे शेट्टी वगैरे ते त्यांची जी हॉटेलं असतात ते एवढं तिथं म्हणजे एम्प्लॉईजकडं लक्ष देत नाही. लक्ष म्हणजे की चुकलं तर ते तिथं लगेच त्यांना पनिशमेंट असतं असं. तसं इथे इथं नाही.
पगाराचा दंड, पगाराचा दंड.
अ आणि प हां आणि पगार पण लेट होणे असं हे प्रकार घडतात. पण इथं तसं नाही, इथं टाईम जे आहे त्या टायमालाच पेमेंट होतं. आणि मालक पण समजा काही चुकलं की म्हणजे वेटरचं चुकलं किंवा टेबल हेल्परचं चुकलं किंवा वस्ताद लोकांचं काही, तर ते समजून सांगणार आहे. असं म्हणजे डायरेक्ट ॲक्शन नाही.
किती वेळाची ड्युटी आहे तुमची इथं?
आमची ब्रेक ड्युटी असतात
कशी, कसं
सकाळी अकरा ते चार वाजेपर्यंत आणि त्याच्यानंतर सात ते साडे अकरा.
आणि घरी कोण कोण आहे?
घरी फॅमिली आहे ना सगळी, मुलं आहेत, मिसेस आहे, आई आहे, भाऊ आहेत.
आई आहे.
हो.
राहायला इथं जवळपासच आहात?
नाही, राहायला मी आमचं घर नगरला आहे, नगरचा आहे मी.
मग येऊन जाऊन करता?
नाही नाही, इथेच असतो. हप्त्यातून एक सुट्टी असते, त्या सुट्टीच्या दिवशी जायचं.
अरे वा, म्हणजे कष्टाचंच आयुष्य आहे.
हां, तसं बघायला येतं कष्ट केल्याशिवाय काय, आता कुठल्याही काम काम करायचं म्हटलं कष्ट आहेच ना.
पण दिवसभर उभं राहणं आहे.
तसं म्हणजे कंपल्सरी नाही आहे. मालक लोकं चांगले असल्यामुळं काय होतं की तेवढी सूट आहे, कस्टमर नाही आहे बसू शकतो, बसतं, गप्पा गोष्टी करतात.
तुमची जबाबदारी काय? कर्मचारी हाताळणं
हां, सगळेच म्हणजे हॉटेलचे पूर्ण देखभाल करणं.
व्यवस्थित. ओके. माणसांचे काय अनुभव येतात ग्राहकांचे?
ग्राहकांचे आता कसे हाताची पाची बोटं सारखी नसतात, काही तुमच्यासारखे मनमिळाऊ असतात, काही तिरसट असतात. पण तिरसटला पण ॲडजस्ट करून घेणं आपलं काम आहे. त्यांच्याशी आपण जसं आता जसं मी तुमच्याशी बोलतो आहे तसंच त्यांच्याशी बोलणं असं म्हणजे थोडक्यात सांगायला हाताची पाची बोटं सारखी नाही.
परत एकदा नाव सांगा तुमचं. नाव पुन्हा.
सुभाष सुभाष अडसूळ.
सुभाष अडसूळ. तुम्हाला भेटून आनंद झाला.
धन्यवाद सर.
हे अशा पद्धतीचं पहिल्यांदा बोललो मी कुणाशी तरी संवाद केला. आम्ही गमती करत राहतो, पण असं थोडं गंभीरपणे पहिल्यांदा ऐकलं.
धन्यवाद.
धन्यवाद दादा.
छान बोललात.